नमस्कार, मी संघर्ष, आपण झकास मराठी पाहतात. झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. आज आपण गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये आहोत. खरं तर गोंदिया जिल्हा परिषदेचा एक मुद्दा सध्या व्हायरल सुरू आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य श्रीकांत घाडबांधे यांनी गोंदिया जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि महिला व बालकल्याण विभागाच्या माजी सभापती सविता पुराम यांच्यावर आरोप केला आहे की त्यांनी जे अनुसूचित जातींकरिता, महिला महिलांकरिता, विद्यार्थिनींकरिता कौशल्य प्रशिक्षणाचे आयोजन दोन हजार बावीस तेवीसला जिल्हा परिषद गोंदियामार्फत आयोजित करण्यात आलं होतं. त्या कौ <coughs> कौशल्य प्रशिक्षणामध्ये घोळ झाला आणि जवळपास पंच्याऐंशी लाखांचा भ्रष्टाचार अध्यक्ष व माजी सभापतींनी व किंवा त्या बॉडींनी केला असं त्यांनी आरोप व्यक्त केला आहे. खरं तर आज आमच्यासोबत या विषयावर चर्चा करण्याकरिता गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सविता ताई पुराम आहेत. ताई, स्वागत आहे झकास मराठीवर.
तुमचे खूप खूप अभिनंदन, तुम्ही माझी इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले. सर्वात महत्त्वाचं, अशा पद्धतीचे जे संबंधित जिल्हा परिषद सदस्यांनी जे आरोप केलेले आहेत ते फार चुकीचे आहे, बिनबुडाचे आहे, कोणत्याही पद्धतीचा पुरावा त्यांच्याकडे नाही. जिल्हा परिषद अतिशय सुंदर चालत आहे आणि जिल्हा परिषदला आणि माजी अध्यक्ष पंकजभाऊ रहांगडाले, मी माझ्यावर हे चुकीचे आरोप त्यांनी केलेले आहे. मी याचा निषेध पण करते आणि त्यांनी जे अशा पद्धतीनं ऑब्जेक्शन घेतलं त्यावर त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी शासना म्हणजे संबंधित मानहानीचा दावासुद्धा मी त्यावर त्यांच्यावर करणार आहेत. ॲक्च्युली राजकारणात आमची दोघांची पोझिशन छान आहे. माझे मिस्टर दुसऱ्यांदा सभापती सभा आमदार आहेत आणि मी सुद्धा दुसऱ्यांदा महिला बालकल्याण दोनदा सभा सभापती झालेली आहे. मी अनुसूचित जातीच्या मुलीकरिता हे प्रशिक्षण होतं, परंतु आमच्या ज्या संस्थेला आम्ही टेंडर दिलेलं होतं किंवा त्या ज्यांना टेंडर झालेलं होतं त्यांनी त्याच विद्यार्थिनींना नाही तर इतरही विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. पैसा मात्र त्याचाच निघालेला आहे.
त्यांनी आणखी एक आरोप केला की दोन हजार बावीस तेवीसला हा उपक्रम राबवण्यात आला होता, मात्र याचे देयके जे आहेत, बिल्स आहेत, हे दोन हजार चोवीसला आपण एन जी ओच्या अकाउंट्सला केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार बावीस तेवीसचा जेव्हा हा आर्थिक वर्षामध्ये घेतलेला उपक्रम होता त्याचे पैसे तुम्ही दोन हजार चोवीसला कसे मारले?
सर्वात महत्त्वाचं, बावीस तेवीसला निधी आलेला होता तेव्हा टेंडर प्रोसिजर आणि मान्यता पुण्यावरून घ्यावी लागतात आणि ती मिळाली नव्हती, त्यामुळे आपण तो निधी चोवीसमध्ये खर्च केला. त्यानुसार टेंडर प्रोसिजर झाली, अधिकाऱ्यांनी सर्व बाय प्रोसिजर केलेलं आहे. आम्ही तर पदाधिकारी बदलत असतो, आज मी आहे उद्या दुसरा कोणी होतील किंवा आता माझं पद गेलं, आता आमच्या पौर्णिमाताई ढेंगे या विभागाच्या सभापती आहे, परंतु अधिकाऱ्यांच्या साईननं बिलं निघतात, आमची काही याच्यात हस्तक्षेप नसतो. त्यांनीच टेंडर केलं, टेंडर आलं, त्यानंतर जे टेंडर म्हणजे ज्या संस्थेनं टाकलेलं होतं, जे संस्था बरोबर करणार होती त्या संस्थेला टेंडर झालं, त्यानंतर बाय प्रोसिजर बिलिंग झालं, सगळ्या पद्धतीनं व्यवस्थित त्यांच्या संस्थेच्या प्रशिक्षण झाल्यानंतर मुख्याध्यापकाच्या साईन, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण सगळं झाल्यानंतरच बिल काढलं ना.
बरं, त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न आणखी एक उपस्थित केला की आठ हजार पाचशे लाभार्थ्यांकरिता ही योजना उभारण्यात आली होती आणि सर्वांच्या अकाउंटला डी बी टी मार्फत एक हजार रुपये पाठवायचे होते, मात्र ते एक हजार रुपये लाभार्थ्यांना न पाठवता एन जी ओजला पैसे पाठवले.
त्यांना अभ्यास कमी आहे जिल्हा परिषदचा. जस्ट ते नव्याने निर्माण झालेले आहेत, पैशाच्या भरोश्यावर निवडून आलेत. आता कसं आहे, कसंही बोललं कसंही चाललं, परंतु कोणताही जिल्हा परिषद सदस्य असेल त्याला त्या क्षेत्राचा, त्या जिल्हा परिषदचा, त्या योजनेचा पूर्ण अभ्यास असावा. ॲक्च्युली डी बी टी या योजनेमध्ये नव्हतं, प्रशिक्षण संस्थेच्या मार्फत घेऊनच पैसे काढणे होतं डी बी टी. आणि त्यांनी पंच्याऐंशी लाख म्हटलं, हा निधी पाच कोटी होता. त्यांना पूर्ण माहिती घ्या म्हणा योजनेची आणि त्याच्यानंतर बोलावं. म्हणण्याचा उद्देश असा की पंच्याऐंशी लाखाचं डी बी टी नसून जी संस्था प्रशिक्षण देईन त्या संस्थेला ते पैसे देणं होतं. एक हजार पर विद्यार्थिनी होती, एक विद्यार्थिनी एक हजार रुपये घेऊन कुठे प्रशिक्षण घेतलं असतं, म्हणून संस्थेच्या मार्फत त्या शाळेत जाऊन प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. डी बी टी या योजनेमध्ये नव्हती, तुम्ही अधिकाऱ्याला पण विचारू शकता. डी बी टी असल्यानंतर आपण हे टेंडर करू शकलो नसतो. बाय प्रोसिजर सी ओच्या साईनने टेंडर झालेलं होतं.
त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जसं म्हटलं की विद्यार्थिनींनी प्रशिक्षण घेतलं, एकशे मला माझ्या माहितीनुसार एकशे वीस तासिकांचा तो प्रशिक्षण होता, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की खोटे शाळा दाखवून कसल्याही प्रकारचं जमिनीवर प्रशिक्षण घे घेण्यात आलं नाही, कुठं एक दिवस कुठं दोन दिवस अशा प्रकारे फॉर्मॅलिटी करण्यात आली आणि कसल्याही प्रकारचं जमिनीवर प्रशिक्षण न घेता त्यांनी एन जी ओसला पैसे पाठवले किंवा भ्रष्टाचार केला.
अशा पद्धतीचा कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही. बाय प्रोसिजर प्रशिक्षण झालेलं आहे आणि जिल्हा परिषदच्या सर्वसाधारण सभेमध्ये संबंधित जिल्हा परिषद सदस्यांनी घाटबांधेजींनी तो प्रश्न उपस्थित केला. आमचे सन्माननीय अध्यक्ष आताचे लायकरामभाऊ भेंडारकर यांनी सांगितलं, जर असं काही झालं असेल, कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन अभ्यास करू शकलो नाही, प्रशिक्ष टेंडर झाल्यानंतर सर्व जबाबदारी त्या संस्थापकाची असतात, बिलं काढताना अधिकाऱ्यांची जबाबदारी होती, तसं काही झालेलं नाही. पण ते म्हणतात, त्यांनी सभागृहात प्रश्न विचारलेला आहे, तर आम आमच्या अध्यक्ष साहेबांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे की चौकशी करून आम्ही त्यांचं उत्तर त्यांना देणार. परंतु त्यांना धीर नावाची गोष्ट नाही, कोणत्याही गोष्टीला एक विशेष प्रकारचा कालावधी जाऊ द्यावा लागतो. त्यांना उत्तर देणारच आहोत आम्ही. सर्वसाधारण सभेमध्ये त्यांनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर त्यांना मिळणार आहे. आणि संबंधित आमची ही यंत्रणा आहे, जसे डेप्टी सी ओ, महिला बालकल्याण, सी ओ साहेब, अध्यक्ष साहेब, याची चौकशी करून जर असं काही झालं असेल, आम्ही असं दाव्यानं म्हणू शकत नाही की झालं नाही, जर असं काही पद्धतीचं झालं असेल किंवा संबंधित संस्थेनं असं काही केलं असेल तर त्यावर कारवाई होईल. जर जिथं प्रशिक्षण झालं नाही तेथील पैसे आपण वापस मागू शकतो, कारण की जिल्हा परिषदची यंत्रणा होती, त्यामुळे असं काही झालं नाही, पण ते म्हणतात झालं, तर बाय प्रूफ आपण करू शकतो.
त्यांचं म्हणणं आहे की ते सुद्धा जवळपास पाच शाळा संस्थांमार्फत चालवतात आणि त्यांच्या जवळपास पाचही शाळांचं नाव त्या यादीमध्ये आहे आणि त्यांच्या मुख्याध्यापक मुख्याध्यापकांकडून त्यांनी माहिती काढली, त्यामध्ये कसल्याही प्रकारचं त्यांच्या शाळेमध्ये प्रशिक्षण झालं नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
चौकशी झाल्यानंतर आपल्याला याचं उत्तर देता येईल मला, कारण ॲक्च्युली मी काही म्हणजे मलाही माहिती नाही याबद्दल. त्यांनी जे दिलेलं आहे प्रूफ वगैरे त्या प्रूफनुसार आपण सांगणार संबंधित अधिकाऱ्यांना, यंत्रणेला. जर असं काही झालं असेल तर संबंधित संस्थेवर पण कारवाई होईल आणि संस्थेकडनं जे काही बिलं त्यांनी घेतलेलं आहे ते वापस जिल्हा परिषद आपण मागू.
त्यांचं म्हणणं आहे की जर अशा प्रकारे त्यांना जर न्याय मिळाला नाही किंवा त्या लाभार्थ्यांच्या अकाउंट्सला जर पैसे मिळाले नाही तर ते एक मोठं आंदोलन जिल्हा परिषदेच्या तुमच्या विरोधामध्ये करणार आहेत. ते तर त्यांची बाजू झाली आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये हा आरोप जर सिद्ध होऊ शकला नाही किंवा तर तुमची काय भूमिका असेल?
माझी भूमिका एक पहिली गोष्ट म्हणजे याच्यात डीबीटी नव्हती, विद्यार्थ्याच्या किंवा गृहिणीच्या खात्यात पैसे टाकायचेच नव्हते, हे टेंडरच करायचं होतं आणि त्याच्यामध्ये एक जाहिरातीचं असतं, त्याच्यानंतर हा पण असतो, पाच कोटीचं पूर्ण नियोजन होतं. पाच कोटी ते एस सी समाजासाठी आपल्या जिल्हा परिषदला आलेले होते, त्याचे वेगवेगळे पार्ट होते आणि यामध्ये डीबीटी नव्हतं, त्यामुळे त्यांनी प्रश्नच चुकीचा विचारला आहे असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
त्यांनी तुमच्याशी व्यक्तिगत ह्या विषयावर चर्चा केली कधी?
नाही, कधीच नाही. ॲक्च्युली बरेचदा आणि माझे आणि त्यांचे संबंध किंवा माझा तालुका वेगळा, त्यांचा वेगळा, त्यांची विधानसभा वेगळी, आमची विधान, असं माझं व्यक्तिगत त्यांच्याशी कोणतंही काहीही वैर नाही. त्यानंतर त्यांनी कधीही, मी अडीच वर्षे माझं म्हणणं आहे की जेव्हा मी पदावर होती, जेव्हा मी सभापती होती, माझ्या कालावधीत भ्रष्टाचार झाला असं ते माझ्यावर आरोप करत आहे. मग जेव्हा मी पदावर होती तेव्हा त्यांनी का एकही प्रश्न माझ्या विभागावर विचारला नाही? माझं तर तुम्हाला सुद्धा म्हणणं आहे की अडीच वर्षात महिला बालकल्याणावर एकही प्रश्न त्यांचा कोणत्याही विषयावर नाही. फक्त अंगणवाडीचं बांधकाम माझ्या क्षेत्रात द्या याच्या व्यतिरिक्त त्यांनी कधीही कोणताही प्रश्न सभागृहात माझ्या विषयावर नाही, कोणत्याच विषयावर विचारला नाही. आता कसे कोणता त्यांचा हेतू आहे यामागे? ॲक्च्युली त्यांनी सरळ सरळ माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राजकारणात आजच्या तारखेमध्ये माझी पोझिशन, माझ्या मिस्टरांची पोझिशन खूप चांगली आहे. मी पंधरा वर्षापासून राजकारणात आहे. दोनदा जिल्ह्याची महिला बालकल्याण सभापती झाली, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा माझे पती आमगाव विधानसभेचे आमदार आहेत आणि हेतू पुरस्पर बदनाम करण्याचा हा आता भाजप आणि काँग्रेस अशा पद्धतीचं होऊ शकते, त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, माझी बदनामी केली आणि माझं वैयक्तिक मानसिक संतुलन, त्यानंतर राजकारणातली पोझिशन यावर त्यांनी खूप मोठं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर माझं मानहानीचा दावा करून त्यांच्यावर जे माझी नुकसान भरपाई झाली ते सुद्धा मी वसूल करण्याचा प्रयत्न करणार.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जोडण्याकरिता.
धन्यवाद तुमचे.
तर हे होत्या गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी महिला व बालकल्याण सभापती आणि वर्तमानमध्ये जिल्हा परिषद सदस्य सविता पुराम. खरं तर त्यांनी केलेले जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी केलेले आरोप याच्यात कसल्याही प्रकारचा तथ्य नाही. एक राजकीय द्वेषापोटी त्यांनी आरोप केलं आणि जर <coughs> कसल्याही प्रकारचं जर ह्या ठिकाणी काही गोष्टी यांच्या दुर्लक्ष झाल्या असतील त्यांच्यावर नक्कीच चौकशी करून शिक्षासुद्धा दिली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. आणि कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार जिल्हा परिषद गोंदियामध्ये यांच्या कार्यकाळामध्ये झाला नाही. हा फक्त एक राजकीय आरोप आहे आणि राजकीय द्वेषापोटी त्यांनी त्यांच्यावर आरोप केला असं माजी महिला व बालकल्याण सभापती सविता पुराम यांचं म्हणणं आहे. खरं तर त्यांच्या राजकीय पोझिशन हे त्याच्यावर त्यांनी प्रश्न उपस्थित केला, याकरिता हे सुद्धा त्याच्यावर मानहानीचा सुद्धा दावा त्यांच्यावर ठोकणार आहेत असे यांनी स्पष्टपणे वाजावून सांगितलं. आपण आजची ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.